नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लिहून ठेवा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या दारावर येईल आनंदाची बातमी. स्वामी समर्थ. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या आयुष्यात एक चांगली बातमी तुमच्या दारापर्यंत नक्की येईल, कारण स्वामी समर्थांचा शब्द कधीच खाली पडत नाही. आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आहे, याचा अर्थ काहीतरी तुमच्यासाठी चांगलं ठरलेलं आहे. तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगली बातमी येणार आहे. अनेक वेळा स्वामी समर्थ थेट दिसत नाहीत, पण संकेत देऊन आपल्याशी बोलतात. म्हणजेच ते आपल्याला थेट दर्शन देत नाहीत, फक्त आयुष्यात आपल्या चांगले बदल घडवून आणतात. स्वामींचा शब्द काय आहे? स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, जो विश्वास ठेवतो त्याची जबाबदारी मी घेतो. जो एक पाऊल पुढे टाकतो त्यासाठी मी शंभर पावले पुढे चालतो. पण स्वामी परीक्षा घेतात, चमत्कार लगेच दाखवत नाहीत. जेव्हा वेळ योग्य येते तेव्हा आनंदाची बातमी स्वतः तुमच्या दाराशी चालत येते. हा स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. आजचा शांत उपाय स्वामी समर्थांनी सांगितलेला आहे. आज रात्री झोपण्याआधी फक्त एक मिनिट स्वतःसाठी काढा. मन शांत करा, डोळे बंद करा आणि मनात बोला, स्वामी मला योग्य मार्ग दाखवा, माझ्या घरात शांतता आणा, माझ्या आयुष्यात चांगली बातमी येऊ द्या. हे शब्द मोठ्याने नाही, मनातून बोला. आणि हे बोलताना स्वामींचा फोटो आपल्या डोळ्यासमोर नक्कीच आणा आणि मनातून बोला. आनंदाची बातमी कशी येते? आनंदाची बातमी नेहमी आवाज करत नाही. कधी फोन येतो, कधी भेट ठरते, कधी अडकलेलं काम आपोआप सुटतं. पण जेव्हा ती येते तेव्हा मन सांगतं, ही स्वामींची कृपा आहे, माझ्या स्वामींनीच मला ही भेट दिलेली आहे, माझ्या आयुष्यात माझ्या स्वामींनीच मला आशीर्वाद दिला आहे, म्हणून श्री स्वामी समर्थ माझ्यावर नेहमीच कृपा करा. स्वामी समर्थावर विश्वास ठेवणाऱ्यासाठी काय संदेश देतात स्वामी? जर तुम्ही आज अडचणीत असाल, काळजीत असाल किंवा वाट पाहत असाल तर स्वामी तुम्हाला सांगत आहेत, थांबा, योग्य वेळ जवळ आहे. स्वामी समर्थांचा शब्द कधीच खाली पडत नाही. वेळ लागतो पण कृपा कधीच चुकत नाही. आज हा संदेश ऐकत असाल तर समजा स्वामी तुमच्याकडे लक्ष देत आहेत.
कितीही अडचणी आल्या तरी स्वामी आपल्या भक्ताला कधी एकटं सोडत नाहीत. ते नेहमी तुमच्यासोबत असतात याची खात्री तुम्हाला वारंवार येते. जेव्हा सगळे दरवाजे बंद वाटतात तेव्हा स्वामी स्वतः दार उघडतात. तुमच्या मनात जी इच्छा आहे ती स्वामींना माहीत आहे. फक्त विश्वास ठेवायला शिका. स्वामी समर्थ नेहमी तुमच्या सोबत आहेत. स्वामी समर्थ आपल्याला नेहमीच एक गोष्ट सांगतात, कोणताही भक्त अडचणीत असेल तर त्याला ते एकच शिकवण देतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात म्हणजे स्वामींनी तुमचा हात धरलेला आहे. जर तुमची स्वामीवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा संदेश दुसऱ्या स्वामी भक्ताला नक्की पाठवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशक्य शक्य करतील स्वामी. जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. धन्यवाद.